न भूतो न भविष्यती न भूतो न भविष्यती असा एकच राजा तो म्हणजे शिवछत्रपती असा एकच राजा तो म्हणजे शिवछत्रपती प्रथमत या थोर राजाला त्रिवार मानाचा मुजरा मंडळी असं म्हणतात की इतिहासाचा अंधळा अभिमान हा एक शाप आहे इतिहासाचे घोर अज्ञान हाही एक अपराध आहे तर इतिहासाचे यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे आणि याच भूमिकेतून शिवछत्रपतींच्या चरित्र चिंतनासाठी केवल फाउंडेशन आणि शब्दवल्ली आम्हा यांच्या सहयोगाने शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस म्हणजेच अखंड महाराष्ट्राचे आराध्य असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ऑनलाईन भाषण आणि काव्यस्पर्धा आयोजित करण्यात येत आहे या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी स्पर्धकांनी दिलेल्या विषयापैकी एका विषयावर कविता किंवा भाषण सादर करून त्याचा व्हिडिओ दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचा आहे स्पर्धेसाठी दिलेले विषय पुढील प्रमाणे आहेत एक जाणता राजा शिवछत्रपती दोन शिवराय आणि नारीशक्तीचा आदर तीन शिवजयंतीचे स्वरूप काल आणि आज चार आरक्षण कायदे फायदे आणि तोटे पाच आजचे राजकारण सहा शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्य सात महाराजांचे मावळे आणि आजचे शिवभक्त तर यापैकी कुठल्याही एका विषयावर तुम्ही तुमची कविता किंवा भाषण खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवू शकता व्हॉट्सअप क्रमांक आहे त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव साठ सत्त्याण्णव नाईन थ्री फायू नाईन नाईन थ्री सिक्स झिरो नाईन सेवन तुम्ही तुमचा व्हिडिओ पाठवण्याचा कालावधी हा अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुमचा व्हिडिओ पाठवू शकता स्पर्धेचा निकाल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात येईल स्पर्धेत सहभागी होण्यासाठी वयाची कुठलीही अट नाही तसेच स्वलिखित कवितांना प्राधान्य दिले जाईल तुमच्या कवितेला मिळणारा प्रतिसाद म्हणजेच तुमच्या व्हिडिओला येणारे व्ह्यूज लाईक्स कमेंट्स आणि एकंदरीतच एक प्रेक्षकांचा मिळणारा प्रतिसाद यावरून स्पर्धेचा विजय विजेता ठरवण्यात येईल विजेत्यांना मिळणारे पारितोषिके खालीलप्रमाणे आहेत प्रथम पारितोषिक आहे रक्कम रुपये दोन हजार एक आणि प्रमाणपत्र द्वितीय पारितोषिक आहे रक्कम रुपये पंधराशे एक आणि प्रमाणपत्र द्वितीय पारितोषिक आहे रक्कम रुपये एक हजार एक आणि प्रमाणपत्र अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता व्हॉट्सअप नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव साठ सत्त्याण्णव किंवा शब्दवल्ली आम्हा सोयरे या चॅनलच्या इन्स्टाग्राम देखील तुम्ही मेसेज करून आमच्याशी संपर्क करू शकता धन्यवाद